करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
देखील का मदत केली, अशा पद्धतीचे उद्गार या ठिकाणी काढले जातात. ठीक आहे, परिस्थिती होती, उद्गार ते आज काढतायत, मदत का केली, अजिंक्यताराच्या शाखा काढणार का म्हणतायत, परंतु दररोज रात्री लोकसभेला अकरा वाजू देत, बारा वाजू देत, अजिंक्यताराची पारची चढल्याशिवाय तुम्ही घरला जात नव्हता, हे मात्र विद्यमान खासदार विसरले. हे मात्र विद्यमान खासदार विसरलेले आहेत की प्रचारात रात्री अकरा वाजू देत, बारा वाजू देत, अजिंक्यताराची पायरीवर आल्याशिवाय तुम्ही जात नव्हता, हे विसरू या ठिकाणी नका. जे योगदान दोन हजार एकोणीस मध्ये या कोल्हापुरातल्या जनतेने केलं ते योगदान उद्धव ठाकरे साहेबांच्याकडे बघून केलं. आम्हा सगळ्या मंडळींनी कुठल्याही राजकीय अभिलाषेची विचार न करता तुम्हाला सहकार्य करण्याची भूमिका या ठिकाणी स्वीकारली. एका रात्रीत परिवर्तन असं काय झालं की तुम्ही एका रात्रीत बदलायचं काम त्या ठिकाणी केलं आणि पक्ष सोडून दुसरीकडे त्या ठिकाणी गेला. गेले पंचवीस दिवस या निवडणुकीमध्ये जरा हळूहळू सुरुवात होत होती, परंतु आजच्या सभेमधून या इथून आता हलगी सुनील मोदींनी वाजवायला सुरू केलेलं आहे. आता पुढचे पंधरा दिवस तुतारी वाजणार, हलगी वाजणार, मशाली पेटणार आणि या सगळ्यांना गप बसवल्याशिवाय महाविकास आघाडी गप बसणार नाही, हे जाहीरपणे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. आम्ही ज्यावेळी निवडणुकीला महाराज उभारले त्यावेळी सगळ्यांनी जाहीर केलं, आम्ही काय बोलणार नाही. आम्ही त्यावेळी ते पथ्य पाळलं होतं. मी परवा देखील एका सभेमध्ये सांगितलं, दोन हजार नऊ साली ज्यावेळी संभाजीराजे उभारले होते, दुसऱ्या बाजूला मंडलिक साहेब उभारले होते, आम्ही प्रचार करत होतो संभाजीराजेंचा, आम्ही मंडलिक साहेबांच्या बद्दल कधी बोललो नाही. वयाचा आदर करण्याचं काम त्यावेळी देखील केलं. अजून देखील उमेदवारांना माझी सूचना आहे, विनंती नाही, सूचना आहे, हक्क आहे माझा, सूचना आहे की पुढच्या काळामध्ये महाराजांच्या बद्दल बोलायचं धाडस या ठिकाणी करू नका. महाराजांच्या बद्दल चुकीचं बोलायचं धाडस.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.